मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, 9850015558 8. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कुणीही मार्गदर्शन करत नाही. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शनाची सेवा सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं. असो, दिवाळीचा सण आता येतो आहे आणि दिवाळीच्या सणाबाबत संभ्रम फार निर्माण झालेले आहे. अनेक पंचांगामध्ये काही तारखा आहे तर दुसऱ्या पंचांगात दुसऱ्या तारखा आहे. कॅलेंडरमध्ये पण सुद्धा फरक पडलेला आहे. असा फरक पडायला नको. नेहमी मी पंचांगकर्त्यांना सांगतो की मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशकडे श्रावण महिना एक 15 दिवस अगोदर सुरू होतो ना आपल्याकडे नंतर होतो. तर निदान भारतभर एकच पंचांग असावं या दिशेने आपण प्रयत्न करावा आणि एकच पंचांग काढावं. अक्षांश रेखांश ज्याच्या त्या विभागाचे वेगवेगळे असू शकतात, पंचांग वेगवेगळी माहिती असू शकतात, परंतु सणवाराची माहिती आणि महिना हा सारखाच असावा. 15 दिवस अगोदर श्रावण महिना मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये होत असताना आपल्याकडे मागून होतो. ही 15 दिवसाची तफावत फार मोठी आहे आणि त्यामुळे मग श्रावण महिना विचारणा होते की कोणता खरा आणि कोणता खोटा. याच्यासाठी सर्व पंचांगाने एकत्र बसून एकच पंचांग काढण्याचा निर्णय निदान सणावाराच्या निमित्तानं तरी करायला हवा. असो, तो विषय आज याच्यातून मी सांगण्याचा प्रयत्न याच्यासाठी केलेला आहे की मुहूर्ताच्या बाबतीत, तिथीच्या बाबतीत आणि नक्षत्राच्या योगामध्ये सारखेपणा असायला हवा आणि पंचांगामध्ये जे स्पष्टीकरण दिलं जाते ते स्पष्टीकरण अधिक खुलासेवार असलं तर जनसामान्याला सुद्धा समजेल. काही पंचांगामध्ये फक्त दिवाळीचा सण तारीख लिहिलेली आहे पण खुलासा लिहिलेला नाही आहे. काही पंचांगामध्ये संक्षिप्त खुलासा लिहिलेला गेलेला आहे. पुराव्यानिशी काही लोकांना कळेल आणि ठाम निश्चय होईल आणि त्यांची खात्री पटेल असं स्पष्टीकरण पंचांगाच्या मार्फत असायला हवं. आणि पंचांगाची 2 पानं वाढली तरी चालतील आणि पंचांगाचं कव्हरसुद्धा उत्तम जाड असायला हवं, कारण ते एकाच 12 महिन्यात फाटून जाते, जीर्ण होते असं नसावं, कारण हे पंचांग दीर्घकालीन चालणारे असतात, मजबूत असायला हवी. असो, जे मी माझं मत आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अंमलबजावणी मी दरवर्षी सांगत असतो, अंमलबजावणी केव्हा होईल तर हो. आपण आजचा विषय घेणार आहोत दिवाळी 2025ची दिवाळी. काहींच्या पंचांगामध्ये 20 तारीख आहे, कॅलेंडरमध्ये 20 तारीख आहे. आपल्याकडे काही पंचांगामध्ये 21 तारीख दिलेली आहे आणि कॅलेंडरमध्ये सुद्धा 21 आहे. तर मग खरी कोणती? असे अनेकदा होते. ज्यावेळेला तिथीची वृद्धी होते की तिथीची घट होते त्यावेळेला असे प्रकार 2 दिवस होतात. परंतु नक्की काय, तर नक्की पाहण्यासाठी आपल्याकडे निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू नावाचे कायदेविषयक संस्कृतीचे पुस्तक ग्रंथ आहे, त्याच्यानुसार आपण वाटचाल करतो आणि ते अंतिम सत्य आहे म्हणून मानत असतो. आजच आपण बघणार आहोत. कालच माझा व्हिडिओ मी जारी केलेला होता. आज पुनश्च स्पष्टीकरण देण्याचा मी प्रयत्न करीत आहे, कारण कुठलीही गोष्ट सांगत असताना ज्योतिष वर्गाने स्पष्टीकरण देणं हे अत्यंत आवश्यक आहे. नुसतं 21 तारखेला दिवाळी करा म्हणून हे सांगणं आणि 21 तारखेला का दिवाळी करणं स्पष्टीकरणासकट शास्त्रवचनासकट सांगणं वेगळं. याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. असो, आज आपण बघणार आहोत की जो लक्ष्मी पूजनाचा संभ्रम निर्माण झालेला आहे, तर मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 9850015558 हा माझा मोबाईल नंबर आहे. व्हॉट्सअप नंबर हाच आहे. आपण व्हॉट्सअपद्वारे पण सेवा घेऊ शकता. आता भारतीय संस्कृतीत सणवार व्रतवैकल्य जसे महत्त्व दिलेले आहे त्याचपेक्षा अधिक महत्त्व शुभाशुभ मुहूर्ताला अधिक महत्त्व दिलेले आढळून येत आहे. मुहूर्ताविना केलेले विधिमार्ग कर्मकांड नेहमी व्यर्थ जात असतात. या अशा विनामुहूर्त कार्य केले तर पूजापाठ आपणास लाभ तर देत नाहीच, परंतु उलट आपणास दोष मात्र लागत असतो. म्हणून सर्व धार्मिक कार्य ही शुभ मुहूर्तावरच करायला हवी. वर्षभरातील संपूर्ण सणावारात दीपावली हा सण फार महत्त्वाचा मानला जातो, कारण दीपावली हा सण सांस्कृतिक वर्षातील शेवटचा टप्पा असतो. हा शेवटच्या टप्प्यातील हा दिवाळी सण फार महत्त्वाचा मानला आहे. या पश्चात लगेचच दुसऱ्या दिवशी पाडवेपासून समस्त व्यापारी गणांचे व इतर सर्वांचे नवीन वर्षाची सुरुवात होत असते. म्हणूनच संपूर्ण वर्षातील अंतिम असा दिवाळीचा सण हा शुभ मुहूर्त करायला हवा. आता हे पंचांग हे गुढीपाडव्याला निघत असतात.
परंतु सांस्कृतिकदृष्ट्या पाडवापासूनच नववर्ष आरंभ होते, खतावणी वगैरे जमा खर्चाची, तर यापासूनच आपल्याला जर पंचांग निघण्याचा प्रयत्न झाला तर अत्यंत त्याचं स्वागत होईल. अमावस्या तिथीचा संभ्रम, कारण दिवाळीला अमावस्या लागत असते. अमावस्याला लक्ष्मीचा उदय आपल्याला समुद्र मंथनातून झालेला दिसतो. अमावस्या ही कदापि वाईट नाही, चतुर्दशीसुद्धा वाईट नाही, त्रयोदशीसुद्धा अशुभ नाही. पुष्कळशे लोक यांना अशुभ मानतात, परंतु हे अशुभ नाही. चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणून पंचांगात आपल्याला पुढच्या महिन्यात येणार आहे. अशा या वैकुंठ चतुर्थी म्हणजे वैकुंठ गमन होणार आहे. चतुर्दशीला सौभाग्यवतींचं निधन जर झालं तर ते वैतरणा नदी गिदी किंवा त्याचा लेखाजोखा करण्याची गरज नसते. ते अगदी त्यांचं विमान जे आहे ते डायरेक्ट वैकुंठाला म्हणजेच स्वर्गात जात असते. असो, म्हणून चतुर्दशीला निधन झालेली सौभाग्यवती ही देवत्व दैवित्व तिला प्राप्त झालेलं असते. याच्याबद्दल आपण पुन्हा म्हणूया. अमावस्या तिथीचा संभ्रम इसवी सन 2025 वार सोमवार. अमावस्या तिथी ही दिवसा 15:45 नंतर सुरू होत आहे. म्हणजे ह्या दिवसाची अमावस्या सूर्योदयकालीन नाही व ही अमावस्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी 17:55 पावेतो असणार आहे. सोमवारी सूर्यास्त 18:11 असल्यामुळे सोमवार 20 तारखेची अमावस्या सूर्यास्तकालीन आहे. सूर्यास्तकालीन अमावस्या महत्त्वाची अधिक असते, म्हणूनच काही कॅलेंडर व पंचांगात दिनांक 20 ऑक्टोबर 2025ला दिवाळी या कारणास्तवच दिली आहे. त्याला दुसरा पुरावा किंवा त्याला दुसरी जोड शास्त्राची दिलेली नाही. परंतु शुभादिशुभ मुहूर्तासाठी केवळ अमावस्येचा वरच अवलंबून राहता येणार नाही. अमावस्या 2 दिवस असली तर दुसऱ्या दिवसाची अमावस्या 3 प्रहरापेक्षा अधिक असल्यास, दुसऱ्या दिवसाची अमावस्या ही 3 प्रहरापेक्षा अधिक असल्यास व सूर्यास्तकालीन प्रतिपदा असून ती तिसऱ्या दिवशी पण असल्यास याच अमावस्या व प्रतिपदा यांचे जे मिलन होते, जो संयोग होतो त्याला युग्म असे म्हटले जाते व ह्या युग्मात धर्मसिंधू ग्रंथात महत्त्व फार दिलेले आहे. अधिक महत्त्व असलेला हा युग्मयोग म्हणूनच दिनांक 21 ऑक्टोबर रोज मंगळवार ह्याच दिवशी दिवाळी साजरी करणे आपल्याला शास्त्रसंमत होणार आहे. धर्मसिंधू हा ग्रंथ शुभाशुभ निर्णय घेण्याचा कायदेशीर प्रणित ग्रंथ आहे. यातील प्रत्येक शब्दने शब्द मुहूर्ताच्या बाबतीत निर्णय देत असतो आणि तो आपल्याला मानावा लागतो आणि तेच मार्गदर्शन सत्य असते. याच्यामध्ये पुत्रतैव व्याप्ती रीतिपक्षे परत्र या मत्र या अधिक व्यापिधशा पेक्षया प्रतिपद वृद्धेन सत्वे लक्ष्मी पूजाधिक मपि परत्रे वैतुकक्तम धर्मसिंधू काशीनाथ शास्त्री यांच्या लेखनात जो त्यांनी धर्मसिंधू ग्रंथ आपल्याला केलेला आहे, पान 158 हे आपल्याला पुरावा दिलेला आहे. लक्ष्मीपूजनाचा काळ वार मंगळवार 21 ऑक्टोबर 2025. लक्ष्मीपूजन सूर्यास्त 18:11 नंतर, प्रदोषकाळ 2:24 पावतो आहे. म्हणून सर्वांनी 18:11 ते 20:35 मध्य काळात लक्ष्मीपूजन करावे. हीच लक्ष्मीपूजनाची खरी सत्य शास्त्रीय शुभ वेळ आहे. इतर सामान्य लक्ष्मीपूजन शुभ वेळ मुहूर्त तुम्हाला पाहिजे असल्यास दुपारी 15 ते 16:30, सायंकाळी 18 ते 20:30 आणि 22:30 ते 12 रात्रीपर्यंत लक्ष्मीपूजनाची वेळ आहे. परंतु शास्त्रसंमत लक्ष्मीपूजन सूर्यास्तानंतर 18:11 नंतर प्रदोषकाळ 2:24 पावतर आहे. म्हणजे सायंकाळी 18:11 ते 20:35च्या दरम्यान आपण पूजन केल्यास ते अधिक शुभत्व धरलं जाईल. दिवाळीचे दिनविशेष. दिनांक 17 वार शुक्रवार रमा एकादशी आहे. वसुबारस आहे. वेळ सकाळी 11:13 नंतर सायंकाळी सवत्स गाईचे पूजन आपल्याला करावयाचे आहे. जिला वासरू आहे, वासरू जवळ असल्या तर ठीक, निदान वासरू असलेली गाईचं पूजन आपल्याला करायचं आहे. गाईचे पूजन करून तिचे पायावर तांबे धातूचे पात्राने पाणी टाका, अर्धे टाका आणि खालील मंत्र जाप म्हणा. शिरोधार्ष व संभूते सुरामुर नमस्तु कृते सर्वदेवमये मातृगृहाण ध्येय नमस्तुतेय. शिरोधार्ण व संभूते सुरामुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहाणामध्ये नमस्तुतेय. मंत्रजाप म्हणता आला तर म्हणायचं, नाही तर पूजन केलं तरी चालेल. या पश्चात तेलात तळलेले अथवा वाफवलेले उडदाचे वडे पदार्थ आपल्याला गाईच्या याला प्रार्थना करून खाऊ घाला. प्रार्थना अशी आहे: सर्वदेवमये देवी सर्वदेव वेंगलकृते मातृभवाभिलषितं सफलम कुरु नंदिनी. सर्वदेवमये देवी सर्वदेव वैंगल्यकृते मातृभर्भाभिलषितं सफलम कुरु नंदिते. म्हणता आलं तर म्हणायचं, नाही म्हटलं तरी चालेल. या वसुबारस दिवशी गाईचे दूध, गाईचे तूप, गाईचे दही, गाईचे ताक, गाईच्या दुधाचे सर्व पदार्थ, पनीरसुद्धा खाऊ नये. उडीद मिश्रित अन्नाचे भोजन आपण करावे. भूमीवर शयन करावे. ब्रह्मचर्य या दिवशी पाळावे. या दिवसाला आरंभ करून या दिवसासह 5 दिवस पुढील कार्य असेच चालू ठेवावे. घरातील प्रथम स्वर्गवासी झालेले पूर्वजांना प्रथम ओवाळावे, नंतर ज्येष्ठांना ओवाळे. इतर वयोमानाच्या क्रमानुसार सुनबाई, मुलगी, बहीण, आत्या, मावशी जे काही घरातील स्त्री मंडळी असतील त्यांनी पुरुष मंडळीला ओवाळावे.
दिनांक 18/10/2025 वार शनिवार, शनिप्रदोष आहे. गुरु द्वादशी आहे. धनत्रयोदशीचा दिवस हा आहे. यमदीपदान करा. दिवाचं दान आपल्याला करा, मंदिरामध्ये करा किंवा दक्षिण दिशेला ठेवा. दिवसा 12:20 नंतर आपण पूजनविधी पूर्ण रात्रभर करू शकतात. दिनांक 19/10/2025 वार रविवार, मासिक शिवरात्र या दिवशी आहे, लक्षात घ्या. दिवसा 13:52चे आत शिवमंदिरात दर्शन चतुर्दशी करायचे आहे. चतुर्दशीचे श्राद्ध दिवसा 13:52 नंतर करावे. सौभाग्यवती महिलांचे स्वर्गारोहण झालेले आहे, त्यांचे प्रतिमा पूजन, प्रतिमा लावली नसेल तर या दिवशी लावावी किंवा तसा संकल्प करावा की आम्ही अशी स्त्रीची फ्रेम, फोटो फ्रेम आम्ही घरामध्ये लावू. पूर्ण घरात घराण्यात सौभाग्य यामुळे प्राप्त होत असते. हा प्रयोग फार महत्त्वाचा आहे आणि अनुभव पण मला उत्तम आहे. दिनांक 20/10/2025 वार सोमवार, नरक चतुर्दशी या दिवशी आहे. अभंग स्नान पहाटे 5:20च्या आत आपण करावे. यमास तर्पण विधी पण करून घ्यावा. ही सोमवती अमावस्या लक्षात घ्यावे. दिनांक 21/10/2025 जो दिवाळीचा सणाचा संभ्रम आहे तो यातून आपल्याला दिसते की दिवाळी ही 20ला नसून 21 तारखेला आहे. वार मंगळवार. दिवाळी लक्ष्मीपूजन श्री विष्णूसह करावे. कुबेर पूजन पण करावे. या दिवशी श्री लक्ष्मी नारायण कुबेर आपले घरात, व्यवसाय जागी, इतर सर्व जागी पृथ्वीवर पदार्पण करत असतात. पण यासोबत अलक्ष्मी पण ह्याच काळात येत असते. ती कौच म्हणजे कावळ्यावर, श्वान म्हणजे कुत्र्यावर, मांजर म्हणजे मांजरीवर, गिद्ध म्हणजे गिधाडावर यावर बसून अलक्ष्मी प्रवेश करीत असते. ज्यांच्या घरात वरील प्राणी असतील त्या त्या प्राण्यावर ही अलक्ष्मी कृपा करते आणि त्याच्यावर ती निश्चित बसून राहते. आता ही घरात प्रवेश करीत असते. आता हिचा काळ किती राहील याचा अनुमान मात्र शास्त्रात दिलेला नाही. म्हणून यामुळे जिथे अलक्ष्मी पदार्पण होत असते तिथली शुभलक्ष्मी हळूहळू अथवा कर्मगती अनुसार निघून जात असते. कारण अलक्ष्मी आणि शुभलक्ष्मी एकत्र नांदत नाही. अलक्ष्मीची पावले जिथे येतात तिथे शुभलक्ष्मीची पावले घराच्या बाहेर जाताना आपल्याला दिसतात. म्हणून हे प्राणी शास्त्रानुसार आणि विज्ञानानुसार सुद्धा पाळणे घरात ठेवणे निषिद्ध मानले जाते. दिनांक 22/10/2025 वार बुधवार, दिवाळी पाडवा, अभंग स्नान करा. बलिप्रदा या दिवशी आहे. गोवर पूजनाचा काळ आहे. अन्नकूट पण आहे. वहीपूजन पण आहे. पती सोवाळावे. प्रथम पूर्वज स्वर्गवासी झालेले आहे. ज्येष्ठ माता पिता सासू सासरे यांना क्रमाक्रमाने आहे. जे जीवित आहे त्यांना ओवाळावे. ज्यांचे त्याच्या पत्नीने आपल्या पतीस ओवाळावे.
वहीपूजनाचा काळ पहाटे 3 ते 6, सकाळी 6:30 ते 9:30, दिवसा 11 ते 12:30 आहे. दिनांक 23/10/2025 वार गुरुवार आहे. यमद्वितीय आहे. याला भाऊबीज म्हटले जाते. यमपूजन, यमतर्पण, भाऊबीज भावात ओवाळण्याचा विधी रात्री 22:47चा आत करावा. त्याच्यानंतर मात्र भाऊबीज करता येणार नाही. रात्री 22:47च्या आत भाऊबीज ही भावाने बहिणीच्या घरी येऊन आणि बहिणीने त्यांचं स्वागत करून अन्नप्राशन भावाने याच ठिकाणी करावं, कारण या दिवशी बहिणीच्या घरचं अन्न खाण्यामध्ये संस्कृतीमध्ये परवानगी दिलेली आहे. नंतर बहिणीच्या घरी पूर्वीच्या काळीसुद्धा पाणी पिणंसुद्धा निषिद्ध मानलं जात होतं, हे लक्षात घ्या. म्हणून काही वस्तू गिस्तूसुद्धा आपल्या लेकीच्या घरची आपल्याला घेता येत नाही. म्हणून भाऊबीजेचं यमपूजन, यमतर्पण आपल्याला ह्याच काळामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. असो, आजचा कार्यक्रमाचं समापन आपण इथेच करूया. शुभम भवतु. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.